सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक 4408 क्विंटलची. कमीत कमी दर 700 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक 1033 क्विंटलची. कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक 2613 क्विंटलची. कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत जास्त दर 1200 रुपये, सर्वसाधारण दर 800 रुपये. पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक 11,043 क्विंटलची. कमीत कमी दर 1100 रुपये, जास्तीत जास्त दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1350 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्याही जिल्ह्याचा समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.